राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याणमध्ये झळकलेल्या एका बॅनरवर या दोघांचा ‘राजकारणातील हुकूमी जोडी’ असा उल्लेख करत कल्याण युवा सेना जिल्हा अध्यक्ष जितेन पाटील यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कल्याणच्या आई तिसाई माता पुलावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेला बॅनर सध्या चर्चेचा विषय बनला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यात विविध कार्यक्रम राबविण्यात आले.